भारती केंद्र आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संविधान हत्या दिवस आज पाळण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणीबाणी विरुद्धच्या लढाईत ठामपणे उभे राहिलेल्यांना अभिवादन केलंय. सोशल मीडियावरील एका पोस्टमध्ये पंतप्रधान मोदी म्हणाले की आज देशभरातल्या लोकशाही इतिहासातील एका काळ्या अध्यायाला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहे. पन्नास वर्षांपूर्वी आजच्या दिवशी भारतीय संविधानातील मूल्यांना बाजूला करण्यात आलं, मूलभूत अधिकार निलंबित करण्यात आले, माध्यमांचं स्वातंत्र्य संपुष्टात आणण्यात आलं आणि अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी आणि नागरिकांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. पंतप्रधान म्हणाले की आणीबाणीच्या काळात देशभरातील विविध विचारसरणीच्या आणि सर्व स्तरातील लोकांनी भारताच्या लोकशाही रचनेचं रक्षण करण्यासाठी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी ज्या आदर्शांसाठी आपलं जीवन समर्पित केलं होतं ते जपण्यासाठी एकमेकांसोबत काम केलं. त्यांच्या सामूहिक संघर्षामुळेच तत्कालीन काँग्रेस सरकारला आणीबाणीचा निर्णय मागे घ्यावा लागला आणि नवीन निवडणुका घ्याव्या लागल्या. त्यावेळी जनतेनं लोकशाही विरोधी काँग्रेसचा मोठा पराभव केला. ऑपरेशन सिंधू मोहिमेअंतर्गत काल रात्री उशिरा इराणमधील मशहाद इथून आणखी एका विशेष विमानानं दोनशे ब्याऐंशी भारतीय नागरिकांना घेऊन हे विमान परतलं. आतापर्यंत ऑपरेशन सिंधू अंतर्गत दोन हजार आठशे पंच्याऐंशी भारतीय नागरिकांना इराणमधून बाहेर काढण्यात आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. एक्झिओम चार या अवकाश मोहिमेला आज प्रारंभ होतो आहे. अमेरिकेच्या अंतराळ संशोधन संस्था नासाच्या अधिकृत संकेतस्थळावरून ही माहिती देण्यात आली आहे. फ्लॉरिडा इथल्या केनेडी स्पेस सेंटरवरून आज दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी हे यान अंतराळवीरांना घेऊन अंतराळात झेपावेल. हायकोर्ट बार असोसिएशनतर्फे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा सत्कार नागपूर इथं शनिवारी अठ्ठावीस जून रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता रेशीमबागेतल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अतुल पांडे यांनी दिली आहे. गवई यांनी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि सरकारी वकील म्हणून नागपूर शहरात स्वतःची कारकीर्द घडवली, त्याबद्दल हा सत्कार करण्यात येत आहे. याशिवाय अठ्ठावीस जून रोजी रवीनगर इथल्या विधी महाविद्यालयाच्या शताब्दी वर्षानिमित्त महाविद्यालय परिसरात तयार करण्यात आलेल्या संविधान उद्देशिका पार्कचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल. तत्पूर्वी जिल्हा वकील संघटनेतर्फे सत्तावीस जून रोजी जिल्हा न्यायालयाच्या परिसरात संध्याकाळी सहा वाजता सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा सत्कार समारंभ होईल. या कार्यक्रमादरम्यान गवई यांच्या हस्ते जिल्हा न्यायालयाच्या नवीन विस्तारित इमारतीमधील संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राचं अनावरण देखील करण्यात येणार आहे. तसंच संविधान उद्देशिका, संगणकीकृत ग्रंथालय आणि कार्यालयाचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं नागपूर दंगली प्रकरणातील आरोपींना जामीन मंजूर केला आहे. आरोपींच्या वतीनं सविस्तर युक्तिवाद ऐकून मग जामीन मंजूर करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.